आळंदीतून धर्ममार्तंडांचा आवाज सुरू होता. धर्ममार्तंड सांगत होते आता मात्र विठ्ठलपंत संन्याशी माघारी आला. पण याही परिस्थितीमध्ये विठ्ठलपंत मात्र खऱ्या अर्थानं आधाई मोकळून रडत होते. अरे कशासाठी आलो मी, कशासाठी? पण त्याचवेळी रुक्मिणी माता सांगत होत्या, स्वामी काळजी करू नका, ही रुक्मिणी तुमच्या पाठीशी भक्कम उभी आहे. दिवसामागून दिवस जात होते आणि पाहता पाहता आळंदीतल्या धर्ममार्तंडांचा त्रास मात्र वेगानं वाढू लागला. आणि अशा समयाला मात्र आता विठ्ठलपंत शांत बसलेले, नीरव शांतता होती. आणि या शांततेमध्ये विठ्ठलपंतांनी रुक्मिणी मातेकडे पाहिलं आणि उत्तरले, रुक्मिणी एक निर्णय घेतलाय मी. आणि खऱ्या अर्थाने रुक्मिणी माता पुढं आल्या, स्वामी आपला निर्णय कोणता झालाय? रुक्मिणी मला वाटतं आता आळंदी सोडावी. आणि रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून खळदिशी अश्रू उघडले. स्वामी असा निर्णय का घेताय? नाही ग रुक्मिणी, आता खऱ्या अर्थानं पाहायला गेला शुद्धपंत धावत आले आणि शुद्धपंतांनी सांगितलं, अहो खऱ्या अर्थानं हा निर्णय योग्य नाही. पण शुद्धपंतांच्या जवळ विठ्ठलपंत आले, हात जोडले आणि खऱ्या अर्थानं उत्तर झाले, नाही बाबा आता निघायला हवं. आणि मात्र त्याच वेळी पतीची अहमता अनुसरुणी प्रतिवता रुक्मिणी मातेनं होकार दर्शवला आणि पाहता पाहता दुसऱ्या दिवशी पावलं आता सिद्ध बेटावर पडू लागले. पाठीवरती सगळ्यात मोठं सोनं होतं. पाठीवरती खऱ्या अर्थानं मागच्या झालेल्या वाट्या नव्हत्या. खऱ्या अर्थानं पाठीवरती खऱ्या खरेदी खताचे कागद नव्हते. पाठीवरती खऱ्या अर्थानं झालेल्या वाटण्या 1 RK 1 BHK नव्हता. पाठीवरती होते पुस्तकांचं घोंगडं आणि पुस्तकांचं ओझं जे जीवनात कधीच ओझं वाटत नाही, कारण जीवनातली सगळी ओझी कमी करण्याचं सगळ्यात मोठा वटवृक्ष म्हणजे पुस्तकं आहे. पण आता पुस्तकं सध्या रस्त्यावरती येताना पाहिलं गाडीत विकायला होती आणि मात्र खऱ्या अर्थानं नको त्या गोष्टी काचेत होत्या. हे आजच्या जीवनातलं सगळ्यात मोठं वास्तव आहे. त्या पुस्तकांचं गाठोडं डोईवर आलं. सिद्ध बेटाचा प्रवास सुरू झाला. सिद्ध बेटावर आल्यानंतर ज्याप्रमाणे चिमणीनं एक एक तिनकी गोळा करावी, छोटेचं घरटं बांधावं, त्या घरट्यामध्ये उद्याच्या प्रपंचाची उद्याच्या संसाराची स्वप्न पाहावीत, त्याप्रमाणे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेच्या जीवनाच्या प्रपंचाची नवीन सुरुवात झाली. छोटीशी झोपडी आकाराला आली आणि सिद्ध बेटावर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेंचं नवीन जीवन सुरू झालं. पण धर्ममार्तंडांना हेही पाहलं नाही. रात्रीचे विठ्ठलपंत रुक्मिणी माता झोपलेले असताना खऱ्या अर्थानं पोरं यायची, अंगणापर्यंत यायची, अंगणामध्ये शिशू करायची आणि पुन्हा धावत निघून जायची. सकाळी उठल्यानंतर विठ्ठलपंतांनी पाहावं, रुक्मिणी आईंनी पाहावं आणि बाजूला असताना झाडू घ्यावा आणि काहीही न बोलता साफ करावं. अहो खऱ्या अर्थानं धर्ममार्तंड यायचे भयान रात्री, खऱ्या अर्थानं फक्त त्या झोपडीला आग लावून द्यायचे, सगळं स्मशान झालेलं असायचं. दुसऱ्या दिवशी काहीच न बोलता प्रभू नामाचं नाम घेऊन एक एक तिनके गोळा करून पुन्हा घर उभं राहायचं. दिवसामागून दिवस जात गेले आणि प्रपंचाचा मोगरा मात्र फुलत गेला. आणि या प्रपंचाच्या मोगऱ्यावरती माझं निवृत्तदादा, माझा ज्ञानदादा, माझा निवृत्तीदा, खऱ्या अर्थानं सोपानदादा आणि माझी मुक्ताई ही चार फळं लगडली. छोटी छोटी लेकरं आता आकार घेऊ लागली. विठ्ठल पंतांचं खरे रुक्मिणी मातेच्या संस्कारांचं वलय आता मात्र त्यांच्या अंतकरणामध्ये बसू लागलं आणि दिवसामागून दिवस जाऊ लागले. एक दिवस खऱ्या अर्थानं सकाळची प्रसन्न वेळ होती आणि त्याच वेळी आता मात्र ज्ञानोबादादा खऱ्या घराच्या बाहेर आले, झोपडीतून बाहेर पाहिलं आणि आता आळंदीकडे जाण्याचं प्रस्थान केलं. पण त्याच वेळी छोटीशी मुक्ताई धावत धावत आली, बोबड्या बोलत ज्ञानदाचा हात धरला. ज्ञानदादा हे ज्ञानदादा मलाही घेऊन चालणार आहे. आणि छोट्याशा मुक्ताईला खऱ्या अर्थानं सोबत घेतलं, आपला अंगठा दिला आणि मात्र बोट धरून एक एक पाऊल आता आळंदीमध्ये पडू लागलं. सकाळची प्रसन्न वेळ होती आणि जसे आळंदीमध्ये आले, सुवर्ण पिंपळाचं दर्शन झालं, दुरूनच खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा विठ्ठलांचं दर्शन घेतलं आणि छोट्याशा मुक्ताई आता ज्ञानोबादादांसह एक एक पाऊल टाकत होती. पण तीच पावलं टाकताना समोर एक मुंज पाहिली आणि मुंज पाहिल्याबरोबर मुक्ताईने विचारलं, दादा हे काय आहे? आणि ज्ञानोबाराय उत्तरले, मुक्ता ही तर मुंज आहे ग. म्हणजे मुंज माझी पण होणार का? अगं नाही ग, ही मुलांची होते. मग दादा, ज्ञानदादा तुझी सुद्धा मुंज होणार ना रे? आणि ज्ञानोबारायांनी एक वेळ मुक्ताईच्या डोळ्यातलं ते आनंद पाहिला आणि ज्ञानदादा उत्तरले, हो ग मुक्ता, माझी सुद्धा होणार. मग दादा तुझ्या मुंजीमध्ये मी आनंदाने नाचणार बरं. आणि तिचा आनंद पाहिला, ते उसळणं पाहिलं, उड्या मारणं पाहिलं आणि घट्ट मुक्ताईला मिठी मारली आणि खऱ्या अर्थानं ज्ञानदादा माघारी आले. पण माघारी आल्याबरोबर विठ्ठलपंत बाजूला बसले होते. रुक्मिणी आई खऱ्या अर्थानं आपल्या कामात मग्न होत्या. छोटीशी मुक्ताई धावत धावत आली, आईच्या जवळ आली. रुक्मिणी आईचा गालाचा मुका घेतला आणि गळ्यात हात टाकून उत्तरले, आई ज्ञानदादाची सुद्धा मुंज होणार ना ग, ज्ञानदादाच्या मुंजीमध्ये मी असंच नाचणार बरं. आणि एवढे शब्द ऐकले आणि विठ्ठल पंतांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू ओघळू लागले. भविष्याचा वेध खऱ्या अर्थानं आता त्यांच्या डोळ्यासमोर दिसू लागला. पण त्या क्षणाला मात्र आता खऱ्या अर्थानं एक वेळ रुक्मिणी आईने विठ्ठलपंतांकडे पाहिलं आणि विठ्ठलपंतांनी रुक्मिणी आईंकडे पाहिलं. लेकरं खेळायला निघून गेली आणि रुक्मिणी आई विठ्ठलपंतांच्या जवळ आल्या. उत्तरल्या, स्वामी आपल्या लेकरांची सुद्धा मुंज होणार नाही का हो? आपल्या लेकरांना सुद्धा समाजात स्थान मिळणार नाही का हो? आणि विठ्ठलपंत उसासा टाकून उत्तरले, रुक्मिणी मीही तोच विचार करतोय, काय करावं? आणि रुक्मिणी आई उत्तरल्या, स्वामी काहीतरी करायलाच हवं. आणि विठ्ठलपंत उत्तरले, रुक्मिणी ठरलंय माझं. काय स्वामी? मी सांगेल तुला, उद्याच आळंदीत जाईल म्हणतोय. आणि पाहता पाहता दुसऱ्या दिवशी सकाळीच विठ्ठलपंत आळंदीत आले. धर्ममार्तंडांच्या सभेसमोर उभे ठाकले आणि खऱ्या अर्थानं माझ्या लेकरांना समाजात स्थान मिळावं म्हणून हात जोडून विनवणी करू लागले. पण आळंदीच्या धर्ममार्तंडांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, संन्याशाच्या पोरांनी जन्माला येऊच नये आणि आलं तर जगूच नये. या प्रश्नाचं उत्तर इथं मिळणार नाही, जावं लागेल. कुठं? पैठणला. आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलपंतांची पावलं आता सिद्ध बेटाकडे न वळता एक एक पाऊल पैठणच्या मातीत पडू लागलं. पैठणच्या धर्मसभेसमोर विठ्ठलपंत उभे ठाकले आणि खऱ्या अर्थानं पुन्हा तोच प्रश्न केला, माझ्या लेकरांना समाजानं स्वीकारावं. पण त्याच वेळी पैठणच्या धर्ममार्तंडांनी हेच वाक्य सांगितलं, संन्याशाच्या मुलांनी जन्माला येऊच नये आणि आलं तर जगूच नये, पण एक चोरमार्ग आहे. आणि विठ्ठलपंतांच्या डोळ्यात चमक आली. कोणता? खऱ्या अर्थानं जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या मुलांना समाजामध्ये स्थान मिळावं तर त्यावर एक मार्ग, पण कोणता? आणि एकच मार्ग. अहो पण कोणता?
देहांत प्रायचित्त, तुम्हाला देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल. एवढे शब्द ऐकले आणि विठ्ठलपंत काहीच न बोलता आता पावलं मात्र माघारी सिद्धबेटाकडे पडू लागले. रात्रीची वेळ होती. एक एक पाऊल विठ्ठलपंतांचं पडत होतं. मनामध्ये विचारांची ग्राहकता निर्माण झाली होती. अरे माझ्या लेकरांसाठी मी आनंदानं प्राण देईल, पण जरी प्राण दिले तर माझ्या छोट्या छोट्या लेकरांचं काय होणार? अरे एका बापाचं काळीज असंच असतं. पडद्यासमोर हसणारा बाप मात्र पडद्यामागं लढत असतो, रडत असतो, तो आम्हाला दिसत नसतो. म्हणून त्या बाप नावाचा वटवृक्ष आम्हाला समजत नसतो. सगळ्यात मोठी वास्तवता आहे. विठ्ठलपंतांचं पहिलं पाऊल पडलं आणि डोळ्यासमोर आला म्हणजे निवृत्ती दादा, माझा निवृत्ती अल्लड आहे, माझा निवृत्ती तापड आहे, मी जर गेलो तर काय होणार माझ्या निवृत्तीचं? पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर ज्ञानदादा आले. अरे माझा ज्ञाना, ज्ञानाचा सागर आहे माझा ज्ञाना. देवा, या अभागाच्या पोटी ज्ञानाचा सागर हा ज्ञाना का दिलात रे? काय होईल माझ्या ज्ञानाचं? पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर सोपाना आला. माझा सोपाना अल्लड आहे, खऱ्या अर्थानं छोटा आहे, काय होईल आई बापा विना, खऱ्या अर्थानं बापा विना माझ्या सोपानाचं? पुढचं पाऊल पडलं आणि डोळ्यासमोर मुक्ताई आल्या. बाप कसाही असू द्या हो, पण बापाचा सगळ्यात जास्त जीव जर कुणावर असतो ना, तो आपल्या लेकीवर असतो. कारण एक वेळ बाप खऱ्या अर्थानं बायकोचे शब्द टाळेल, हे एक वेळ बाप खऱ्या अर्थानं मुलाचे शब्द टाळेल, पण लेकीनं फक्त डोळे मोठे केले तरी शब्दांची गरज पडत नाही. बाप दुसऱ्या मिनिटाला त्या गोळ्या तोंडामध्ये घालतो, कारण बापाची दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते. अरे छोटीशी मुक्ताई विठ्ठल पंतांच्या डोळ्यासमोर आली आणि मग मात्र विठ्ठल पंतांच्या अश्रूंचा बांध फुटला. धाई मोकलून विठ्ठल पंत रडू लागले, पण त्या हुंदक्यांना आवाज खऱ्या अर्थानं ऐकणार कोणी नव्हतं. रातकिड्यांच्या किर आवाजामध्ये मात्र तो आवाज दबला गेला होता. डोळ्यासमोर उभी होती माझी मुक्ताई, छोटीशी अल्लड असणारी मुक्ताई. मुक्ताईनं धावत धावत यावं, आपल्या वडिलांच्या गळ्यात घट्ट मिठी मारावी आणि सांगावी, बाबा भूक लागली हो. विठ्ठल पंतांच्या पुढ्यात ताट यावं आणि एक घास चिहूचा एक घास काऊचा म्हणत विठ्ठल पंताने मुक्ताईच्या खऱ्या अर्थानं तोंडासमोर घास न्यावा आणि वरच्या वर मुक्ताईनं हात पकडावा आणि तो हात तसाच विठ्ठल पंतांच्या तोंडात घालावा आणि खऱ्या अर्थानं चिऊचा काऊचा म्हणत आपल्या वडिलांच्या मिठीत घट्ट पडून राहावं. सगळं चित्र आज विठ्ठल पंतांच्या डोळ्यासमोर याही परिस्थिती एक एक पाऊल पडत होतं. इकडं खऱ्या अर्थानं पैठणपासून सिद्धबेटापर्यंतचा विठ्ठल पंतांचा प्रवास होता, तर दुसऱ्या बाजूला 3 दिवसापासून आता मात्र खऱ्या अर्थानं रुक्मिणी आईंचा सिद्धबेटातल्या झोपडीत खऱ्या अर्थानं वनवासातला आणि वाट पाहण्याचा प्रवास सुरू होता. पहाटेची वेळ होती, खऱ्या अर्थानं अजून सूर्योदय झाला नव्हता. ताटीच्या बाहेर कसला तरी आवाज आला म्हणून ताटी बाजूला झाली आणि विठ्ठलपंत आत आले. जसे विठ्ठलपंत आत आले, रुक्मिणी आईने विचारलं, स्वामी कुठं गेला होतात? आळंदीला गेलो होतो. आळंदीमध्ये एवढा वेळ? अगं आळंदीतून पैठणचा मार्ग स्वीकारला. मग पैठणला गेला होतात? हो खऱ्या अर्थानं रुक्मिणी, मी पैठणला गेलो होतो. मग पैठणला काय निर्णय झाला? आणि पुन्हा विठ्ठलपंतांनी शांतपणे रुक्मिणी आईंक पाहिलं आणि उत्तरल्या, निर्णय झालाय. आणि पुन्हा विचारलं, अहो पण कोणता निर्णय? निर्णय झालाय रुक्मिणी. अहो पण कोणता निर्णय सांगा तरी. आणि त्याच वेळी विठ्ठलपंत उसासा टाकून उत्तरले, रुक्मिणी निर्णय झालाय, मी घेतलाय. कोणता?
देहांत प्रायचित्त. एवढे शब्द ऐकले आणि रुक्मिणी आईच्या डोळ्यातून खळखळ अश्रू ओघळू लागले. एक वेळ झोपलेल्या आपल्या लेकरांकडे पाहिलं, त्यांचे चेहरे पाहिले आणि त्या क्षणाला मात्र डोळ्यातले आसू गारटली आणि रुक्मिणी आई उत्तरल्या, स्वामी कधी निघायचं? पहा, खऱ्या अर्थानं दुसऱ्या दिवशीचा प्रसंग होता. पोळ्यांचा स्वयंपाक झाला आणि विठ्ठलपंत रुक्मिणी आई इंद्रायणीमध्ये कायमच्या दृश्य झाले. मला मूळ मुद्द्यावर यायचं आहे कारण वेळ कमी आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा 7 दिवस हुंदक्यांशिवाय झोपडीतला आवाज निघाला नाही, पण 8व्या दिवशी मात्र आता खऱ्या अर्थानं छोट्याशा मुक्ताईच्या पोटातली भूक पाहिली आणि मग मात्र ज्ञानदादांनी निवृत्तादाकडे पाहिलं, दादा मी अख्खा आळंदीत जावं म्हणतोय, मधुकरी घेऊन येतो मी. आणि निवृत्तदादा उत्तरले, मीही चोरीला जातो, पण ज्ञाना लक्षात ठेव बरं, खऱ्या अर्थानं की कोणी काही जरी बोललं तरी उलटं फिरून बोलायचं नाही, माघारी बोलायचं नाही. होय गुरुमाऊली. एवढे शब्द आले, झोळी खांद्यावर आली. ज्ञानदाचा प्रवास आळंदीच्या मार्गात झाला. पहिल्या दारासमोर उभे टाकले आणि खऱ्या अर्थानं मधुकरी मागितली, माई मधुकरी. आणि त्याच वेळी आतून आवाज आला, बाळा थांब बरं दारावर, आले मी. तो आवाज होता महादेव शास्त्रींच्या पत्नीचा. हा तोच महादेव शास्त्री, हा तोच वाडा होता ज्या महादेव शास्त्रीनं सर्वात प्रथम आळंदीमध्ये एक विठ्ठल पंतांना गृहस्थाश्रमात यायला कडाडून विरोध केला होता. महादेव शास्त्रींची पत्नी कोरा शिदा घेऊन, म्हणजे कोरोनाचा शिदा घेऊन बाहेर आल्या. तेवढ्यात महादेव शास्त्रींचा आतून आवाज जरबेत आला, कोण आहे दारावर? आणि महादेव शास्त्रींची पत्नी उत्तरल्या, अहो लेकरू आले मधुकरी न्यायला. किती वेळा सांगितलं आम्ही तुम्हाला, पात्र पाहिल्याशिवाय मधुकरी द्यायची नाही म्हणून. पाहू द्या आम्हाला कोण आहे दारावर. आणि झपझप पावलं टाकत महादेव शास्त्री समोर आले. समोर ज्ञानदादाला पाहिलं, तळपायाच्या मस्तकात गेली आणि महादेव शास्त्री उत्तरले, अरे त्या विठ्ठलपंत कुलकर्ण्याचा पोरगा ना रे तू, त्या संन्याशाचा पोरगा ना रे तू, इथं कशाला आलायस? आणि मधुकरी न्यायला आलोय गुरुमाऊली. आणि मग मधुकरी, अरे खऱ्या अर्थानं संन्याशाच्या पोरांनी जन्माला येऊच नाही आणि आलं तर जगूच नाही, कशाला आलास इथं? जसे महादेव शास्त्रींच्या पत्नीनं छोट्याशा ज्ञानदादाकडे पाहिलं, मातृत्वाचं कळस उचंबळून आला. आणि महादेव शास्त्रींची पत्नी उत्तरली, स्वामी द्यायचं नसेल तर देऊ नका हो मधुकरी, पण छोटंसं लेकरू आहे, टाकून तरी बोलू नका. तसा महादेव शास्त्रीनं आपल्या पत्नीकडे पाहिलं, तुम्ही शिकवणार वाटतं आम्हाला, आत व्हा. आणि डोळ्याला पदर लावत ती माऊली मात्र आत निघून गेली. आणि मग मात्र दार दिशीत घराचा दरवाजा वाड्याचा बंद झाला आणि ज्ञानदांच्या डोळ्यातले अश्रू मात्र उघडू लागले. खऱ्या अर्थानं त्याच वेळी मुक्ताईचा भुकेला चेहरा समोर आला आणि दुसऱ्या दारावर ज्ञानदादा आले. ज्ञानदादांनी पुन्हा थाप टाकली, माई मधुकरी. तो वाडा होता विसोबाचा. आणि खऱ्या अर्थानं विसोबा बाहेर आला, पाहिलं समोर ज्ञानदादा दिसले आणि जसे ज्ञानदादाला पाहिलं तसा पुन्हा विसोबा उतरला, अरे त्या विठ्ठलपंत कुलकर्ण्याचा पोरगा ना रे तू, कशाला आलाय मधुकरी न्यायला? थांबर तुला मधुकरी देतो. आणि एवढं बोलून विसोबा आत गेला आणि त्यानं खऱ्या अर्थानं गुरांच्या आखरावरती जाऊन शेण उचललं, धावत बाहेर आला. ज्ञानदाची झोळी उडली, सगळं शेण त्या झोळीत टाकलं. ज्ञानाच्या डोळ्यातले अश्रू आता अंगावर कोसळू लागले. अरे जगानं खऱ्या अर्थानं पाठ फिरवल्याची भावना निर्माण झाली, जणू काही सूर्य अस्ताला गेल्याची जाणीव झाली आणि धावत धावत निघाले आईला घट्ट मिठी मारायला.
पण मनात विचार आला, सिद्ध बेटावरच्या झोपडीत आपली आई कुठं? म्हणून तर आळंदीत असणाऱ्या खऱ्या अर्थानं सुवर्ण पिंपळाला घट्ट मिठी मारली आणि डोहाई मोकळून ज्ञानोबाराय डरू लागले. जणू का या सुवर्ण पिंपळ सुद्धा शहारून गेला होता. पण त्याच वेळी मागून पोरांचा गलका आला. पोरं उतरली, अरे पहा तो ज्ञाना आहे ज्ञाना. आणि विचार पहा तरी झोळीत काय. तसं एक पोरगं धावत पुढं आलं. ज्ञानदाची झोळी सरदिशी ओढली, झोळी उघडून पाहिली, आतमध्ये शेण होतं. तसे ती पिशवी बाजूला टाकली आणि पोरं उतरली, मागं वा, ज्ञानाच्या झोळीमध्ये शेण आहे शेण. तसं बाकीची पोरं उतरली, अरे मग चिखल टाका की त्याच्या अंगावर. आणि खऱ्या अर्थानं दोन्ही हाताने चिखल घेऊन ज्ञानदाच्या अंगावर चिखल टाकायला सुरुवात झाली. ज्ञानदाच्या खऱ्या अर्थानं अंतःकरण कोसळून गेलं. अरे कशासाठी जगावं, या जगापासून कायमचं दूर व्हावं. म्हणून तर ज्ञानदा धावत सिद्ध बेटावर आले. झोपडीचा ताटीच लागली गेली आणि या जगापासून दूर जाण्याचा प्रवास खऱ्या अर्थानं सुरू झाला. पण माझ्या मुक्ताईनं आवाज दिला. ताटीच्या अभंगाच्या रूपानं खऱ्या अर्थानं मायेचा स्पर्श उसळला. ताटी उघडली गेली. म्हणून तर ज्ञानेश्वरीचा प्रसाद मिळाला. मला इथं एकच प्रश्न निर्माण करायचा आहे, वयाच्या 16 वर्षापर्यंत एवढा प्रवास, एवढं दुःख जर तुमच्या माझ्या जीवनात आलं तर व्यक्ती दोनच गोष्टी करेल. पहिली म्हणजे आत्महत्या, नाहीतर तो आतंकवादी होईल. पण माझ्या ज्ञानोबरायांनी संजीवन समाधी घेताना जगत कल्याणाचा मार्ग पसायदान दिलं का? याच्या मुळाशी जेव्हा आम्ही जातो तेव्हा मला रुक्मिणी आईचे संस्कार दिसतात. कारण जेव्हा जेव्हा सिद्ध बेटावरून नाशिकला प्रवास व्हायचा आणि या नाशिकच्या मार्गाने जात असताना अनेक संकट यायची, अनेक लोक बोलायची, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्या लेकराला मांडीवर घेऊन आमची रुक्मिणी आई सांगायची, बाळा अरे खऱ्या अर्थानं लोक बोलत राहतील, समाज आहे त्याचा गंध दुर्गंध येतच राहणार आहे, पण आपण काय घ्यायचं हे आपण ठरवायचं. जो खांडावया घाव घाली की लावणी जयाने केली, दोन्ही एकची सावली वृक्ष दे जैसा. म्हणजे बाळा, ज्यानं खऱ्या अर्थानं झाड लावलं त्याला झाड सावली देतं, ज्यानं खऱ्या अर्थानं पाणी घातलं त्यालाही झाड सावली देतं, पण जो करवत घेऊन कापायला येतो त्याला का ते झाड उष्णता देतं? त्यालाही ते झाड सावली देतं. आपण व्हावं त्या झाडासारखं व्हावं. बाळा, ज्यानं ऊस लावला त्याला ऊस गोडी देतो, ज्यानं खत घातलं त्यालाही ऊस गोडी देतो, पण ज्यानं त्याच्यावरती कोयता चालवला त्याला का तो कडू लागतो? आपण व्हावं त्या झाडासारखं व्हावं, आपण व्हावं त्या ऊसासारखं व्हावं. आणि खऱ्या अर्थानं हाच रुक्मिणी आईंचा संस्कारांचा वसा आणि वारसा माझ्या ज्ञानोबारायांच्या अंतकरणात रुजला, अंतकरणात मुरला, म्हणून तो पसायदानाच्या रूपानं तो तुमच्या माझ्या हृदयापर्यंत पोचला. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण जगाची माऊली असणाऱ्या ज्ञानोबारायांना घडवणारी सुद्धा एक आई होती. त्या आईचा अथांग जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये एक आईच खऱ्या अर्थानं एका पुरुषाचा महापुरुष सुद्धा करत असते आणि तीच आई आपल्या लेकरांना घडवत असते.